एखादा नंबर तुमच्यासाठी किती खास असू शकतो? तो तुमच्या आयुष्याचा अविभाज्य भाग असू शकतो का? गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रूपाणी यांच्यासाठी एक हजार दोनशे सहा हा असाच एक खास नंबर होता. त्यांच्या गाड्यांपासून ते महत्त्वाच्या कागदपत्रांपर्यंत हा नंबर त्यांच्या आयुष्यात कायम होता. त्यांचा विश्वास होता की हा नंबर त्यांच्यासाठी नशीबवान आहे. विजय रूपाणी एक शांत आणि प्रामाणिक नेते, ज्यांनी दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस पर्यंत गुजरातच्या मुख्यमंत्रीपदाची धुरा सांभाळली. तारीख बारा जून दोन हजार पंचवीस. ते आपल्या पत्नी आणि मुलीला भेटण्यासाठी लंडनला जाण्यासाठी अहमदाबाद विमानतळावर पोहोचले. त्यांचं विमान एअर इंडियाचं A I one seven one दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी उड्डाण घेणार होतं. त्यांचा सीट नंबर होता बारा. विमान उडालं आणि काही मिनिटातच काही मिनिटातच होताचं नव्हतं झालं. विमानातील दोनशे बेचाळीस प्रवाशांपैकी फक्त एक जण वाचला. विजय रूपाणी ज्यांच्यासाठी जो लकी नंबर होता त्यांच्या लकी नंबरशी जुळणाऱ्या तारखेलाच त्यांच्या आयुष्याचा शेवट झाला. आता याला दुर्दैवी योगायोग म्हणावा की आणखी काही? क्रीडा विश्वातील अशाच नवनवीन माहितींसाठी गाजावाजाला नक्की फॉलो करा.